पुरोगामी पत्रकार संघ अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतमसिंग चौहान यांचा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा. पनवेल येथे शासकीय विश्रामगृहात उत्साही सोहळा, मान्यवरांकडून तोंडभरून कौतुक. अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतमसिंग चौहान यांचा वाढदिवस पनवेल येथील शासकीय विश्रामगृहात जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अंडागळे, जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले, जिल्हा सचिव राजपाल शोगोकर यांच्यासह रायगड, ठाणे व पनवेल परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौहान यांचा गौरव. या प्रसंगी बाळासाहेब अंडागळे यांनी चौहान यांचे कौतुक करताना, संघटनेच्या प्रत्येक कार्यात आघाडी घेणारे प्रीतमसिंग चौहान हे संघाचे भक्कम आधारस्तंभ आहेत, असे गौरवोद्गार काढले. संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी चौहान यांचा उल्लेख करताना, निष्ठावंत व धाडसी निर्णयक्षम कार्यकर्ता म्हणून त्यांनी संघात आपले स्थान निर्माण केले आहे. प्रत्येक हाकेला धावून जाणारे व नेहमी तत्पर राहणारे कार्यकर्ते म्हणून चौहान यांचे कार्य प्रेरणादायी आहे, असे सांगितले. जिल्हा पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छा. धनाजी पुदाले व राजपाल शोगोकर यांनीही चौहान यांचे अभिनंदन करून त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गायकवाड यांनी कार्यक्रमाचे देखणे सूत्रसंचालन केले. मान्यवरांची उपस्थिती. वाढदिवस सोहळ्याला मान्यवरांमध्ये प्रवीण परमार, प्रमिला अंडागळे, महेंद्र माघाडे, उमाजी मंडले, झुंबरसिंग पाटील, बाळाराम सावंत, आशा ढसाळ, गणेश पराड, सुबोध पगारे, प्रदीप रुपवते, जितेंद्र सोनावणे, राहुल गायकवाड, प्रमोद पाटील, गणेश कदम, दत्तू ठोके आदींचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी चौहान यांना शुभेच्छा देऊन भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी मंगलकामना व्यक्त केल्या. उत्साहपूर्ण वातावरण. संपूर्ण कार्यक्रम आनंदी आणि उत्साही वातावरणात पार पडला. वाढदिवस सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एकोपा व सलोख्याचे नाते दृढ झाले. रायगड जिल्ह्याचा हा उत्सव संघटनेतील आपुलकीचे व एकतेचे प्रतीक आहे. यापुढे प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत, जेणेकरून सलोखा व बंधुभाव वृद्धिंगत होईल, असा संदेश या सोहळ्यातून देण्यात आला.
काम करो ऐसा कि पहचान बन जाए, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ ज़िंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ ज़िंदगी तो हर कोई काट लेता है, ज़िंदगी जो इस कदर की मिसाल बन जाए. धन्यवाद. जय भारत.